नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलवर. आणि आम्ही आलो आहे आता पाचगणीमध्ये, तर महाबळेश्वरला निघालो आहे आणि ही आहे आमची ॲनिव्हर्सरी ट्रिप. तर बघूयात आपण कशी होते ट्रिप आमची. स्टे ट्यून.
आम्ही आलो आहे आता मॅप्रो गार्डनला आणि खूप छान गार्डन आहे इथे आणि फोटो सेशनसाठी पण खूप छान पॉईंट्स केलेले आहेत त्यांनी. मॅप्रो गार्डनमध्ये तुम्हाला variety of fruit jam, syrup, फेलेरोचे सगळे फ्लेवर्स मिळतील आणि क्वालिटी वाईज पण प्रोडक्ट खूप छान आहे तिथे.
आलोय आम्ही आता मॅप्रो गार्डनमध्ये आणि मॅप्रो गार्डनमध्ये आला स्ट्रॉबेरी फ्रेश क्रीम घेतलं नाही तर कसं होणार, कारण की स्ट्रॉबेरी म्हणजे महाबळेश्वरचं मेन आहे. सो आम्ही पण स्ट्रॉबेरी फ्रेश क्रीम मागवले, छान खूप टेम्पटिंग दिसतंय. आणि या बाजूला स्ट्रॉबेरीची शेती पण आहे, बघू शकता. आणि छान स्ट्रॉबेरीज पण लागल्या, सीझन नाही आहे पण तरी आहेत, छोटे छोटे दिसत आहेत आणि खूप छान वाटतं असं नेचरमध्ये बसून काहीतरी खातो.
आम्ही आता पाचगणीमध्ये टेबल लँड पॉईंटला आणि इथे तुम्ही घोड्यावर वगैरे पण येऊ शकता. आम्ही चालतच आलोय. इकडे असे रेस्टॉरंट पण आहेत. केव असे केवमध्ये रेस्टॉरंट पण आहे तिथे असे. तर असा व्ह्यू आहे इथून. आता केवमध्ये जाण्याचा रस्ता पण आम्ही मॉर्निंगला आल्यामुळे ते रेस्टॉरंट बंद होतं. आता आम्ही चाललो आहे आमच्या रिसॉर्टवर, जिथे आम्ही 2 दिवस स्टे करणार आहोत. आणि थोडं रेस्ट करून आम्ही इव्हनिंगला चहा आणि भजीचा छान आस्वाद घेतला आणि वातावरण बघू शकताय तुम्ही इथलं. तर हा आहे मॉर्निंग व्ह्यू आणि बघू शकताय तुम्ही धुकं किती छान दिसतंय इथून. खूप शांत अशी जागा आहे ही.
बस.
आमचं आता मॉर्निंगमध्ये या अमेझिंग व्ह्यूसोबत चहा चालला आहे.
छान वाटतंय नेचरमध्ये, एकदम शांतता, एकदम खूप छान वाटतंय, फ्रेश.
आणि वातावरण खरंच खूप छान आहे. म्हणजे
रिलॅक्स करायचं असेल ना, काही डिस्टर्बन्स नको असेल, इथे नेटवर्क पण नाही आणि म्हणजे काहीच नाही इथे, नाही कॉल्स आहेत ना मेसेज आहेत.
हां, कोणी नेटवर्कमध्ये डिस्टर्ब पण करत नाही. हां, एमर्जन्सीमध्ये तुम्ही वायफाय कॉलिंग होऊ शकते.
इमर्जन्सीमध्ये थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो. हां, वायफाय आहे इथे पण, हां, पण ठीक आहे, म्हणजे कोणाचं हे नाही आहे, <laughs> टेन्शन नाही इकडे, कॉल्स मेसेज काही नाही.
तो वायफाय कॉलिंग अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही मॉर्निंगचा व्ह्यू बघितलाच आहे, तर काय सुंदर दिसतंय. सो
चलो चहा घ्या, थंड होतं. आता आम्ही आलोय श्री क्षेत्र महाबळेश्वरला. इथे आहे महाबळेश्वर मंदिर, म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. तर आतमध्ये कॅमेरा अलाव नव्हता, त्याच्यामुळे नाही दाखवता आलाय. आणि त्या दिवशी सोमवार होता, तर खूप छान दर्शन झालं होतं आमचं. तर हे आहे पंचगंगा मंदिर आणि इथे कृष्णा, वेण्णा, कोयना, गायत्री, सावित्री या नद्यांचा उगम इथे होतो, म्हणून याला पंचगंगा असं म्हणतात. आणि इथलं पाणी पण खूप छान होतं चवीला. आणि हे आहे वेण्णा लेक. वेण्णा नदी असल्यामुळे इथे वेण्णा लेक असं नाव पडलं आहे. आणि इथे छान आम्ही बोटिंग वगैरे केली. आता आम्ही चाललो आहे लॉडविक पॉईंट आणि एलिफंट हेड, आणि हे दोन्ही पॉईंट जवळजवळच आहेत. तर हा आहे लॉडविक पॉईंट आणि इथून खूप छान व्ह्यू दिसतो. महाबळेश्वरच्या आजूबाजूला खूप सारे असे पॉईंट्स आहेत जे की तुम्ही कवर करू शकताय. आता आम्ही घेतले कैरी मस्त आणि पॉईंट वगैरे सगळं बघून झालंय. आता थोडंसं एनर्जी डाऊन झाली तर कैरी घेते.
संध्याकाळचे 6:15 झाले आणि महाबळेश्वरमधला सीन तुम्ही बघू शकताय. सगळं धुकं धुकं झालंय आणि माऊ
खूप छान मस्त धुकं आहे इकडे, खूपच भारी वाटतं.
हे आणि हे आहे महाबळेश्वरचं मेन मार्केट,
आणि इकडे चप्पलची खूप जास्त व्हरायटी आहे,
तुम्ही बघू शकताय. आणि खूप थंड वातावरण झालं आणि पाऊसही बहुतेक पडायला सुरुवात झाली आहे. सो हे आमचं
पोटॅटो टेस्ट कर,
खूप छान लागतं.
यमी दिसतंय खूपच.
मी टेस्ट केलंय, तुम्ही. आता आम्ही निघालो रिसॉर्टवर जायला, कारण मार्केटपासनं आमचं हॉटेल बरंच लांब होतं आणि पाऊस स्टार्ट झालेला होता. तर फॉग बघू शकताय तुम्ही, आम्हाला रस्ता पण दिसत नव्हता, पण मजा पण येत होती कारण की हा एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि उन्हाळ्यात मेन असं वातावरण झाल्यावर खूप छान वाटत होतं, गरमीतनं असं एकदम थंडी वाजत होती तिकडे, तर मजा आली याचीसुद्धा.
तुम्ही बघू शकताय समोरचं डोंगर वगैरे काही दिसत नाही आहे. जे सकाळी तुम्ही सकाळी व्ह्यू बघितला डोंगर वगैरे दिसत असेल, पण आता काहीच दिसत नाही, पूर्ण धुकं साचलंय. आणि ही माऊ आमची झोका सोडायलाच तयार होत नाही आहे ती, म्हणजे नेचरचा आस्वाद घेते ती, पण खरंच खूप छान वाटतं. आणि पाऊस नकोच पडायला, आमची ॲनिव्हर्सरी आज, ॲनिव्हर्सरी खराब होईल ना पाऊस पडला तर. सो बघूया.
हॅलो, तर आज आहे 21 ऑफ मे आणि आमची आहे ॲनिव्हर्सरी, पहिली ॲनिव्हर्सरी. तर आम्ही त्यासाठी आलो आहे महाबळेश्वर, तुम्ही बघितलंच असेल. तर खूप छान क्लायमेट आहे इकडचं, पण आता पण खूप जास्त फॉग आहे, तर त्याच्यामुळे आम्ही थोडेसे ब्लर दिसत असू, पिक्स पण ब्लर आलेत आणि व्हिडिओ पण ब्लर दिसतोय,
आणि आम्हाला एक भीती होती की आमची ॲनिव्हर्सरी आम्ही साजरा करू शकतोय की नाही, कारण
कारण आहे ना पावसाचं वातावरण असल्यामुळे बाहेर सेट नाही करू शकत आहेत.
आणि कालच इथं खूप जोरात पाऊस झाला आहे.
खूप पाऊस झालाय, पण ठीक आहे, आज नाही आहे पाऊस, फॉग आहे, पण ठीक आहे, मी ट्राय करणार आहे की बाहेरच आम्हाला करायचं आहे, कारण की बाहेर सेट खूप छान नाही आहे इथे.
लकीली आज काहीच नाही आहे, फक्त फॉग आहे खूप जास्त.
तसं आम्ही रूममध्ये नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथेच करायचं आहे. तर पाऊस येण्याच्या आधी थोडे पिक्स क्लिक करून घेऊ, म्हणजे इतकं काही वाटणार नाही जरी आम्ही बाहेर नाही करू शकलो तरी पण.
आणि तुम्हाला दाखवतो तिथं फॉग वगैरे किती फॉग आहे आणि आमचं डेकोरेशनचा सेटअप कसा होईल ते दाखवतो.
आणि पण ते पण दाखवतो, त्यांना सांगितलं, आता बघूया कसं करतायत. आणि कसं होतं 1 इयर?
म्हणजे कळालंच नाही, झालंय वाटतच नाही की आमचं एक वर्ष झालं असं.
आम्हाला असं वाटतच नाही की 1 इयर झालंय म्हणून, असं वाटतंय की अरे आत्ताच झालं होतं असं फील होतंय. आणि तसंच फील व्हावं, वर्षानुवर्ष तसंच फील व्हावं.
तसंच व्हावं.
<laughs> तर ठीक आहे, आम्ही दाखवतो तुम्हाला कसं डेकोरेशन केलंय, किंवा झालं तर दाखवू हं, कारण की वातावरण नाही आहे तसं सध्या तरी.
म्हणजे मे बी चान्सेस आहे पण नाही पण आहेत.
नाही पण
तर दाखवतो तुम्हाला. तरी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो की व्ह्यू कसा आहे.
नाही दिसणार आहे, कारण की अंधारमुळे इतकं नाही दिसत.
तर तरी ट्राय करतो तुम्हाला दाखवण्याचा. तुम्ही समोर लाईट चालू आहे पण ते इतके ब्लरिश दिसत आहेत की म्हणजे सगळं धुकं इथून जात आहे, फॉग आहे सगळं. आणि ही माऊ इथं बसलेली, ती पण ब्लर दिसते. आणि ही इथं आमचा सेटअप होणार आहे. त्यांनी छान सेटअपसाठी एक जागा बनवली आहे. सो बघूया ते सेटअप कसं करतात ते. आधी आम्हाला वाटलं होतं की आम्ही चुकी केली या हॉटेलमध्ये येऊन ना मग.
<laughs> हां, आम्हाला आल्या आल्या वाटलं होतं की अरे आपण म्हणजे ही प्लेस चुकीची चूज केली असं वाटत होतं, पण जर निवांत क्षण घालवायचे असेल तर नक्कीच इथे या.
आणि
खूप छान जागा आहे
शांत प्लेस.
आणि नो नेटवर्क,
हां, मेन म्हणजे नो नेटवर्क, म्हणजे फोनला
पण ते चांगलं पण आहे. तर असं होतं आमचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आणि खूप छान झालं. वाटत नव्हतं होईल कारण की पावसाचं वातावरणामुळे, पण छान जुळून आलं सगळं. हॅलो, तर आता आम्ही निघतोय पुण्याला जायला आणि हा सगळा व्ह्यू आम्ही मिस करणार आहे आता अंटील नेक्स्ट टाइम. तर बाय बाय महाबळेश्वर. आणि खूप छान होता आमचा 2 दिवसाचा स्टे, मस्त वाटलं, रिलॅक्स वाटतं आणि इथून जावंसं नाही वाटत आहे, पण आता जावं लागणार आहे पुण्याला.
असं वाटतं की ही ट्रिप
पण परत एकदा नक्कीच पुन्हा एकदा येऊ महाबळेश्वरला.
नक्कीच, कारण ही ट्रिप संपावी अशी वाटतच नव्हती. सो.